या खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी माननीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब या खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी उद्या येणार आहेत.
तरी मी सर्व खेळाडूंना सांगू इच्छितो की हा खेळ अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आपण खेळावा आणि
नमस्कार, मी निलेश कुंभार, News Nine Marathi मध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण आहोत बदलापूर हायस्कूलमध्ये आणि आज या ठिकाणी सतरा, अठरा, एकोणीस या तीन तारखेदरम्यान कबड्डीच्या स्पर्धा आहेत. नेमकी या कबड्डी स्पर्धांचं आयोजन कोणी केलेलं आहे, बक्षीस काय असणार आहेत आणि खेळाडूंना हे आपण काय सांगू शकतो, या संदर्भात आपण विचारण्यास विचारपूस करण्यासाठी इथे आलो आहोत. सम्राट अशोक क्रीडा मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांना विचारूया सदर क्रीडा स्पर्धांचे आयोजन कोणी केलेलं आहे.
सम्राट अशोक क्रीडा मंडळ बदलापूर गाव आयोजित ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने या ठिकाणी पुरुष ब गट सम साम कबड्डीचे भव्य सामने होणार आहेत. या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक अठरा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये असेल. द्वितीय पारितोषिक नऊ हजार नऊशे नव्याण्णव, तृतीय पारितोषिक पाच हजार पाचशे पंचावन्न, चतुर्थ पारितोषिक तीन हजार तीनशे तेहतीस आणि उत्कृष्ट खेळाडू कूलर असणार आहे, उत्कृष्ट पक्कड कूलर, तसाच मालिकावीर यासाठी सायकल असणार आहे आणि लकी ड्रॉसुद्धा प पब्लिकमधून लकी ड्रॉसुद्धा आपण ठेवलेला आहे आणि रोजचा रोजचा एक खेळाडूसुद्धा आपण उत्कृष्ट काढणार आहेत, त्याला रोख स्व स्वरूपात पा पारितोषिक देणार आहे.
खेळाडूंना काय सांगाल?
खेळाडूंना मी एकच विनंती करेल, कुठेतरी हा मैदानी खेळ हा मोबाईलमुळे हरवत चाललेला आहे आणि तो आम्ही शारीरिकदृष्ट्या आपला मुलं, तरुण मुलं चा चांगली राहत या दृष्टिकोनातून आम्ही दरवर्षी कबड्डी स्पर्धेचे आयोजन करत असतो आणि या या तरुण मुलांना मी एवढंच सांगेल की जास्तीत जास्त या कबड्डी स्पर्धेमध्ये आपण भाग घेऊन चांगल्या रीतीने पंचांचा नियम व अटी मान्य करून खेळ खेळावा आणि त्याचा आनंद घ्यावा.
तर तुम्ही काय सांगाल?
अशोक क्रीडा मंडळ, सम्राट क्रीडा मंडळ दरवर्षी हे जिल्हास्तरीय हे कबड्डीचं आयोजन करत असतात आणि या कबड्डीच्या आयोजनासाठी या खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी माननीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब या खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी उद्या येणार आहेत.
सम्राट अशोक क्रीडा मंडळ आयोजित कबड्डीच्या ब गटाच्या कबड्डीच्या स्पर्धा ज्या आयोजित केल्या आहे आणि ते दरवर्षी या स्पर्धा आयोजित करतात आणि त्या स्पर्धेला सर्व खेळाडूंनी योग्य तो प्रति प्रतिसाद देऊन आणि नियमाचं पालन करून आणि वेळेवर संघ येऊन ही स्पर्धा यशस्वी पार पाडावी हेच माझ्याकडनं अर्जी.
ठाणे जिल्हा असोसिएशनच्या मान्यतेने भव्य आणि दिव्य असा कबड्डीचा महासंग्राम इथे रंगणार आहे. तरी मी सर्व खेळाडूंना सांगू इच्छितो की हा खेळ अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आपण खेळावा आणि प्रेक्षकांनी याचा आनंद लुटावा. मी अशी विनंती करतो, आपण सतरा, अठरा, एकोणीस जानेवारी या दरम्यान आपण बदलापूर हायस्कूल येथे बदलापूर गाव या ठिकाणी आपण बदलापूर गावातील सर्व अ, कबड्डी प्रेमींनी या कबड्डी सामन्याचा आनंद लुटण्यासाठी यायचं ही विनंती करतो. धन्यवाद.
कॅमेरा पर्सन ऋतिक सोबत मी निलेश कुंभार, News nine Marathi.